Buldhana जिल्ह्यातल्या केस गळती बाधित गावांमध्ये अजूनही ग्रामस्थांना नायट्रेट युक्त पाण्याचा वापर नाईलाजास्तव करावा लागत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. गेल्या आठवडाभरापासून सुरू असलेल्या केस गळतीमुळे ग्रामस्थ हैराण झाले आहेत. तर प्रशासनाला विनंती करूनही अजून गावात शुद्ध पाण्याचं टँकर पोहोचत नाही आहे. त्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झाले. ग्रामस्थांची कैफियत जाणून घेतली आमचे प्रतिनिधी मयूर निकम यांनी.
असं वाटतं आम्ही आता कॉन्टॅक्ट करतोय त्यांना.
काय?
केस गळती होणाऱ्या बोंडगावमध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा व्हावा यासाठी ग्रामस्थांनी सूचना दिल्या होत्या अधिकाऱ्यांना, प्रशासनाला सांगितलं होतं की आम्हाला जोपर्यंत ही केस गळती थांबत नाही तोपर्यंत प्रशासनानं टँकरनं पाणी पुरवठा केला पाहिजे. ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत. टँकर भेटलं का तुम्हाला?
नाही, अजून बी टँकर आलं नाही. ते मागणी केली ती आम्ही ना, ते म्हणत आम्हाला देतो म्हणत, आम्हाला अजून बी टँकरचं पाणी आलं नाही.
अजूनही मिळालं नाही?
नाही.
का?
टँकर येतो पासून त्याला कुठे लपलं काय का दिसूनच नाही राहिलं. टँकर कुठे गेलं तर?
आलंच नाही टँकर.
आलंच नाही. आम्ही आंघोळा करायला राहिला ना अजून. पाण्याचा कुठे आंघोळा करा.
तर निदान लागत नाही केस गळतीचं तोपर्यंत गोळ्या पाण्याची आमची टँकरद्वारे व्यवस्था करून द्या, कारण TDS बी 2100 आहेत आणि नायट्रेटचं प्रमाण सुद्धा 54 पर्यंत आहे. त्यामुळे लोक म्हणजे भीती निघून जायसाठी आम्ही म्हटलं की किमान मोफत टँकरनं पाणी गोळं आम्हाला या 11 गावांना पुरवठा करा असं आम्ही मागणी केलेली आहे.
पर्यंत गावकऱ्यांच्या मनातली भीती जात नाही तोवर पाणी पुरवठा करणं गरजेचंच आहे. लवकरात लवकर प्रशासनानं या ठिकाणी ती व्यवस्था करून देण्यात यावी अशी गावकऱ्यांची मागणी आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण समी, मयूर निकम, झी मीडिया, बोंडगाव, Buldhana.
Zee 24 taas.